पुसद शहरात देवी विसर्जन होणार नाही, सर्व मंडळ अध्यक्षांचा महाकाली मातेजवळ ठिय्या. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरातील देवी विसर्जन होणार होते. याकरिता पुसद शहरातील बहुतांशी दुर्गादेवी मंडळांनी डीजे बुक केले होते. परंतु पुसद पोलीस प्रशासनामार्फत डीजे बंदीचे काटेकोरपणे पालन केले जात आहे आणि याचेच परिणाम मंडळावर सुद्धा दिसत आहे. आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पुसद शहरातील प्रसिद्ध महाकाली माता येथे पुसद शहरातील सर्व दुर्गादेवी मंडळ अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला आहे. सर्वांची एकच मागणी, डीजे बंदीवरील नियम काही प्रमाणात शिथिल करून डीजे वाजवण्याची परवानगी देण्यात यावी. असे न झाल्यास पुसद शहरात आज होणारा विसर्जन सोहळा होणार नाही, असे बोलले जात आहे. हा मंडळ अध्यक्षांचा ठिय्या सकाळपासून असल्याची माहिती मिळालेली आहे. नुकतंच काहीच वेळापूर्वी यवतमाळ जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक थोरात महाकाली माता येथे सर्व मंडळ अध्यक्षांशी संवाद साधला व डीजे संबंधीची भूमिका स्पष्ट करत असे सांगितले की माननीय कोर्टाच्या आदेशाने डीजे बंदी करण्यात आलेली आहे. कोणत्याही परिस्थितीत डीजे वाजविलं जाऊ देणार नाही. पारंपरिक वाद्यासह आवाजाची मर्यादा राखून जल्लोषात विसर्जन सोहळा काढावा, असे आवाहन अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अशोक थोरात यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. परंतु तरीसुद्धा मंडळ अध्यक्षांचा ठिय्या अजून कायम आहे. बघूच समोर काय होते. बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.